नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका नव्या ट्रिक्सने खिचडी बनवणार आहोत. पाहतो त्यासाठी मी मिरची आणि जिरे असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कढईमध्ये साधारण दोन चमचे मी तूप टाकलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण जे हे वाटण वाटलेलं आहे मिरची आणि जिऱ्याचं ते तुपात टाकून घ्या आणि त्यानंतर लगेच आपल्याला उकडलेले साधारण दोन छोटे बटाटे उकडून सोलून चिरून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचेत आणि आता ते छानपैकी आपण परतून घेऊया. आता ते बटाट्याला लागेल एवढंच आपल्याला मीठ त्याच्यामध्ये टाकायचे आणि हे बटाटे आपल्याला छान झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे. आता ट्रिक सांगायची झाली तर हे साबू तांदूळ दोन वाट्या भिजवलेलं आहे, त्याच्यामध्ये साधारण दीड ते दोन चमचे तुम्ही दही घाला आणि ह्या साबू तांदूळाला मस्तपैकी असं भिजवू द्या. तुम्ही हे अगोदर पंधरा मिनटं केलं तरी चालेल. आता आपला बटाटा छानपैकी परतून झालेला आहे. पहा त्याला थोडा गोल्डन कलरसुद्धा आलेला आहे. आता हे जे साबू तांदूळ आहे आपण दह्यामध्ये मिक्स केलेलं ते सगळं टाकूया आणि फक्त साबू तांदूळ आपल्याला दोन मिनटं तरी परतून घ्यायचे आहे. ठीक आहे. आता दोन मिनटं साबू तांदूळ आपले परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे साधारण शेंगदाण्याचा कूट टाकतीये, भरड टाकतीये त्याच्यामध्ये. आता आता तुम्ही त्याला चवीनुसार मीठ टाका. आपण बटाट्याला पहिलं टाकलेलं होतं. आता ह्या खिचडीला छानपैकी इथं परतून घ्या. इथे तुम्ही थोडीशी साखर टाकली तरीही चालेल. आता तीन मिनटं तरी साधारण गॅस मोठा ठेवूनच तुम्ही खिचडी अशीच परतून घ्या. तुमची खिचडी मोकळी आणि दह्यामुळे तर खूप छान टेस्ट आपल्या खिचडीला येते. पहा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघू शकता मी के खिचडी सर्व केलेली आहे, एकदम मोकळी आणि छान खिचडी झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.